तर जय शिवराय सर्वांचं आपल्या पवनराजे7972 या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे एकूण लग्न किती झाले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नींचे नावे व तसेच छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती मुले होते व मुले किती आणि मुलं किती आणि त्यांचे संपूर्ण नाव हे आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराजांचे एकूण 8 लग्न झाले. त्यामध्ये पहिले पत्नी म्हणजे सईबाई यांचा विवाह 16 मे 1640 रोजी झाला. त्यानंतर दुसरी पत्नी सोयराबाई आणि तिसरी पत्नी पुतळाबाई व तसेच चौथे सकवारबाई, पाचवे लक्ष्मीबाई, सहावे सगुणाबाई व तसेच सातवे गुणवंताबाई आणि काशीबाई असं एकूण छत्रपती शिवाजी महाराजांचे 8 पत्न्या होत्या. तर मित्रांनो, त्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांना किती मुले होते? तर त्याचं उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण 8 मुले होते. त्यामध्ये 6 मुली आणि 2 मुले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र म्हणजेच पहिले छत्रपती संभाजी महाराज यांचा 14 मे 1657 रोजी जन्म झाला आणि मृत्यू 11 मार्च 1689 रोजी झाला. त्यानंतर छत्रपती राजाराम महाराज यांचा जन्म 24 फेब्रुवारी 1670 रोजी झाला आणि त्यांचा मृत्यू 2 मार्च 1700 रोजी झाला. तर मित्रांनो, त्यानंतर 6 मुली छत्रपती शिवाजी महाराजांना होते. त्यामध्ये नंबर 1 सखुबाई, नंबर 2 रानूबाई, नंबर 3 अंबिकाबाई, नंबर 4 दीपाबाई, नंबर 5 राजकुंवरबाई आणि नंबर 6 कमळाबाई असं एकूण छत्रपती शिवाजी महाराजांना 6 मुली होत्या. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. हीच माहिती तुमच्या मित्रालाही शेअर करा. असलीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, धन्यवाद.